वा हा, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरुदास तुकाराम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. अर्थ हृदय आपुले चौफाळून भले वरी बैसो पावले श्री गुरूंचे आत्मरूप गणेशो केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता ए साथी आलिया वळगा शारंग धरू नाही तरी संसारू जाईल रया किंवा जाईल लया. कोणाचे मायबाप कोणाचे गणभूत मृग जलवत जाईल रया. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेसाठी निवडलेला अभंग योग्यांचे माऊली ज्ञानी यांचे राजे कैवल्य चक्रवर्ती महातपोनिधी महातेजोनिधी माऊली महावैष्णव श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा उपदेशपर प्रकरणातील आणि चार चरणाचा अभंग आपण आजच्या या दिवशी निवडलेला आहे. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सेवेसाठी हा अभंग माऊलीचा निवडलेला आहे. आजच्या अभंगामधून माऊली उपदेश करतात तो कोणाला? नरड्यात आलेल्या जीवाला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. टाळी वाजवा, टाळी, हा, टाळी वाजवून भजन करायचं.
अभंगाकडे वळण्यापूर्वी दोन मिनिटं घेतो. सर्वांचं लक्ष इकडं असू द्या. आता कोणीही बोलू नका सकाळचे चार वाजेपर्यंत. असं काही नाही, हा पक्षान कोणी बोलू नका, शांत बसा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य आणि दिव्य अशा स्वरूपात चालू असणारा अखंड हरिनाम सप्ताह तथा भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा, भागवत कथेचे व्यासपीठ चालक गणेश महाराज यांच्या अमृतमय वाणीमधून आपण भागवत कथेचं श्रवण करत आहात, श्रवण करत आलात, तुम्ही भाग्यवान आहात. कारण आता आपल्या भागवत कथेचं श्रवण अत्यावश्यक आहे. कारण आता आपल्या जन्माकडे जायचंय का मृत्यूकडं? तुम्ही आम्ही मृत्यूकडे चाललो का जन्माकडं? होय सर, मृत्यूकडे चाललो. मग आता कसं मरायचं ही कथा शिकवते भागवत कथा. म्हणून कथेचं श्रवण करत आहात, तुम्ही भाग्यवान आहात. अशा अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सहाव्या दिवसाची सेवा ही माझ्या वाट्याला आलेली आणि ही सेवा माझ्या वाट्याला आली. मला थोडी खंडित झाली होती.
परत सर्व गावकऱ्यांच्या वतीनं, कमिटी, लहान थोर सर्वांच्या वतीनं ही माझ्या वाट्याला परत सेवा आलेली आहे. आणि महाराष्ट्रातील नामांकित गुणीजन मंडळी, आता नावं कोणाचीच घेत नाही, माफ करा, आपल्याला वेळ घालवायचा नाही. कारण आल्याच्या नंतर कमिटी, गावकरी, बऱ्याचशा मंडळींना असं सुचवलं की चिंतन करा, व्यवस्थित बोला, उगा इकडं तिकडं काही बोलू, राजकारण, जातीवाद, समाजवाद त्याचा काही संबंध नाही, बरोबर. पण मी तसं काही बोललोच नाही.